इलेक्शन कमिशनचीच चूक आहे असं म्हटलं तर काही हरकत नाही. त्यांना कळत नव्हतं का? आता हे जे ज्यावेळेस कोर्टात प्रकरण गेलेलं आहे, शेवटी हे प्रामाणिक आहेत, कारण आमच्या बऱ्याच लोकांना पळून नेले यांचा शिंदे गट आणि भाजपने आमच्या उमेदवाराला उभं राहू दिलं नाही, काही दमदाट्या केल्या. भारतीय जनता पार्टीच्या लोकांनी त्यांना मारलं, यांनी त्यांना मारलं, ही मारामारी. आणि परत वर हे दोघंजणं आज स्वतः मी पाहिले टीव्हीमध्ये, मुंबईचा एक कार्यक्रम होता, तर मुंबईच्या कार्यक्रमामध्ये त्या ठिकाणी लोकं एकमेकांचं नाही आम्ही एकत्र आहोत, आम्ही असं असं सांगायला लागले.
नगर परिषद नगरपंचायतचा निकाल आता लांबणीवर गेलेला आहे. तो निकाल 21 तारखेला लागणार आहे. मात्र या निर्णयानंतर सर्वच राजकीय पक्षातील नेत्यांनी याचा विरोध करायला सुरुवात केली आहे. आपल्यासोबत उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नेते चंद्रकांतजी खैरे आहेत. कसं बघता, आज निकाल लागणार होता पण तो निकाल आता लांबणीवर गेलेला आहे.
खरं म्हणजे ही इलेक्शन कमिशनच्या कार्यालयाची चूक आहे, इलेक्शन कमिशनचीच चूक आहे असं म्हटलं तर काही हरकत नाही. त्यांना कळत नव्हतं का? आता हे जे ज्यावेळेस कोर्टात प्रकरण गेलेलं आहे तर कोर्टात तुमच्या वकिलांना पाठवून त्या ठिकाणी ताबडतोब घेतलं पाहिजे, कारण ही तारीख त्या ठिकाणी गेल्यानंतर परत तुम्हाला त्या ठिकाणी वाढवावं लागेल. वाढवली म्हणजे मग ते जे काही आहे उमेदवार बिचारे, काय ते उमेदवारांची परिस्थिती झाली. आत्ता <clears throat> स्वतः निलंग्याचे सगळे पदाधिकारी माझ्याकडे आले, लातूर जिल्हा निलंगा, तिथली निवडणूक वाढली तर म्हणजे इतका जोरदार प्रचार झाला आणि आपण एक नंबरवर आहेत. आणि इतकं असताना त्या ठिकाणी आता परत निवडणुका, परत हे, परत हे, कार्यकर्त्यांना जमा करणं किती अवघड काम आहे. हे अवघड कामासाठी ही सगळी मंडळी आली. आणि माझं असं म्हणणं आहे की आता <clears throat> यांना कष्टाने परत पुढे यावंच लागेल, कारण शेवटी हे प्रामाणिक आहेत. कारण आमच्या बऱ्याच लोकांना पळून नेले यांचा शिंदे गट आणि भाजपने आमच्या उमेदवाराला उभं राहू दिलं नाही, काही दमदाट्या केल्या आणि फक्त त्यांच्या, आणि हे तर करून करून पैसे ऑफर केले आणि बऱ्याच लोकांना त्या ठिकाणी त्यांनी पैसे मतदारांना पैसे दिले, 15-15 हजार. हे कोण लोकशाही आहे? हे जर असं असेल तर मग तर लोकशाही संपून जाईल.
बरोबर.
आणि हे फक्त पैसे जो देईल तोच नगरसेवक होईल, मग तो काम करतील का पुढे?
बरं.
तो कामच नाही करणार. तो मी पैसे दिले तुम्हाला, तुम्ही काय माझ्याकडनं काम करून घेता, आता तुम्ही तुमचं पहा. म्हणजे ते जनतेचं नुकसान आहे. जनता ही लोकप्रतिनिधीवर अवलंबून असते, लोकप्रतिनिधी हा जनतेचा सेवक आहे. पण जर तोच असं करायला लागला तर मग पुढे कोणाचंही त्या ठिकाणी काही होणार नाही, जनतेचं कुठलंच काम होणार नाही. हा पूर्णपणे या ठिकाणी या पैसे वाटपामुळे झालेला घोळ आहे.
बरं, आपण पाहिलं मतदानाच्या दिवशी अनेक जिल्ह्यांमध्ये राडे पण झालेत, गोंधळ झाला होता. कुठेतरी आता मतदानाच्या दिवशी पण
हे राडे म्हणजे मारामारी कोणाची झाली माहिती आहे ना? ही मारामारी दोन पक्षाची झाली.
बरं.
मिंदे गट आणि त्याचप्रमाणे भारतीय जनता पार्टी. भारतीय जनता पार्टीच्या लोकांनी त्यांना मारलं, यांनी त्यांना मारलं, ही मारामारी. आणि परत वर हे दोघंजणं आज स्वतः मी पाहिले टीव्हीमध्ये, मुंबईचा एक कार्यक्रम होता, तर मुंबईच्या कार्यक्रमामध्ये त्या ठिकाणी दोघं एकमेकांचं नाही आम्ही एकत्र आहोत, आम्ही असं असं सांगायला लागले. पण तुम्ही एकत्र तुम्ही त्यांच्या कार्यकर्त्यांना सांगेल, अरे कार्यकर्त्यांनो तुम्ही हे वर नाटक आहे यांचं आणि तुम्ही कशाला भांडता, कारण भांडून काही उपयोगच नाही ना.
बरं.
आणि ह्या दृष्टिकोनातून ह्या सगळ्या लोकांनी फक्त नाटकं सुरू केलेलं आहे. आणि आता परत त्या ठिकाणी गळ्यात गळ्या घालून त्या ठिकाणी काम करायला असं सांगितलं, पण मग भांडणं कशाला केले, लॉ अँड ऑर्डर कशाला बिघडवली, त्या भागाच्या पोलिसांना कसा त्रास झाला, नागरिकांना कसा त्रास झाला, याची जबाबदारी कोण घेतं?
म्हणजे युतीमध्ये ताळमेळ नाही असं म्हणायचं का तुम्हाला?
अजिबात नाही. युतीमध्ये ताळमेळ नाही आहे. मी तुम्हाला या ठिकाणी स्पष्ट सांगतो की काही दिवसानंतर पहा यांचं काय होईल.
म्हणजे कोण बाहेर पडेल या युतीमधून?
नाही, बाहेर म्हणजे काढण्यात येईल, पडणार नाही, पडणार नाही, काढण्यात येईल.
काढण्यात येईल. बरं बरं. नाव काय असेल त्यांचं?
नाही, आता हे म्हणजे तुम्हाला सांगतो की ज्या पद्धतीने उद्धव बाळासाहेब ठाकरे या गटाला त्यांनी वेगळं काढलं, तसंच ह्या आता शिंदे गटालासुद्धा वेगळे काढणार.
हां. हां.
म्हणजे जी काही परिस्थिती आमच्यावर शिंदे गटाने आणली तीच परिस्थिती आता शिंदे गटावर होती.
बरं.
हा नियतीचा खेळ आहे.
बरं. बरं, मी का राणे कुटुंबामध्ये वाद आपल्याला पाहायला मिळतोय. त्यांचे जे सुपुत्र आहेत निलेश राणे, ते आता भाजपवर टीका करताय. कुठेतरी हा वाद अजून पेटताना पाहायला मिळतोय का?
नाही, आता ते सन्माननीय राणेसाहेब आम्ही बरोबर होतो मंत्री, ते मुख्यमंत्री असताना सुद्धा मी मंत्री होतो. पण राणेसाहेबांनी त्या ठिकाणी शिवसेना सोडायला नको होती किंवा बाहेर जायला नाही पाहिजे होतं. आज ते काँग्रेसमध्ये गेले, सोनिया गांधीबरोबर त्या ठिकाणी त्यांचे फोटो आहे, ते पुस्तक छापले, हे केले. आता तेच म्हणतात की उद्धवसाहेब सोनिया गांधीवर हे करतात, पण तुम्ही जाऊन त्याचं काय? एक दुसरं म्हणल्यानंतर ते परत मग काँग्रेसमधून मग त्यांनी स्वतः स्वाभिमान पक्ष काढला, त्याच्यात फेल झाले. आणि आता परत त्या ठिकाणी त्यांचे चिरंजीव यांच्या शिंदे गटाकडे आहे आणि हे मात्र त्या ठिकाणी भाजपकडे आहे. त्यांचा एक चिरंजीव भाजपमध्ये, तो मंत्री पण आहे. हे आता हे त्यांचे घरगुती नाटकं सगळे चालले त्यांचे. माझं म्हणणं आहे की ह्या घरगुती नाटकाला चॅनलवाल्यांनी काय दाखवायचं जास्त, का त्यांच्यावरच काय बोलायचं? बोलू नये खरं म्हणजे, बस झालं आता. हे ते का ते आम्ही जे चॅनल पाहतो ते आम्ही पैसे देऊन पाहतो, हे पैसे द्यावं लागतं ना, पैसे देऊन आम्ही त्यांचे यांचंच काय भांडण पाहत बसायचं. पण ह्या सगळ्या भांडणामध्ये त्या ठिकाणी त्यांचं चालू आहे. हे सगळे आता भांडणाचा प्रसंग असा येतो आहे, पण पुढे अजून काय होईल फक्त पहा.
बरं. बस स्थानीय राजकारणावर येऊ आपण. Harshavardhan Jadhav जे माजी आमदार आहेत ते आता तुमच्या गटामध्ये येतात, तुमच्या पक्षामध्ये येतात अशी चर्चा सुरू आहे.
माझा टोटल विरोध आहे त्याला, हर्षवर्धनला माझा टोटल विरोध आहे.
बरं.
अंबादास दानवे हा नेता म्हणून त्या ठिकाणी त्यांच्या घरी जायलाच नको होतं.
हां.
तुम्ही तुमच्याकडे त्याला बोलवायला पाहिजे होतं जर येत असेल तर. तुम्ही नेते आहात ना, की ज्या माणसाने उद्धव साहेबांच्या बाबतीत खूप काही टीका टिप्पणी केली, त्या माणसाने मासाहेब मीनाताई ठाकरेंच्या बाबतीत त्या ठिकाणी किती घाणघाण बोलला तो. त्याचप्रमाणे त्याच्या बायकोच्या अगेन्स्ट ती आमदार आहे, त्या आमदारीच्या एका आमदारबाईच्या अगेन्स्ट तो किती किती काय काय बोलला. अशा माणसाला तुम्ही घेऊन त्या ठिकाणी आपल्या का पक्ष वाढवायचा का अशाने, का डाऊन करायचा? हे काही आमच्या अंबादासला काही ते केलं त्याने, पण माझा विरोध आहे आणि मी तर स्पष्टपणे त्या ठिकाणी त्याला घेण्यामध्ये विरोध आहे, माझा टोटल विरोध आहे. कारण तो फक्त अशा म्हणजे माझ्या इलेक्शनमध्ये त्यांनी सगळं गेमच खेळला ना, यांच्याकडनं त्यांच्याकडनं ॲडजस्टमेंट करून गेमच खेळला आणि मी पडलो. आणि ते मी पडण्यासाठी त्या ठिकाणी मग ह्या काही लोकांनीसुद्धा म्हणजे जे कोणी असतील माझे विरोधक त्यांनीसुद्धा त्याला रोज जाऊन रात्री त्याला टिप द्यायचे की आता असं भाषण कर, तसं भाषण, असे पण लोकं होते. पण मला या ठिकाणी प्रचंड राग आलेला आहे. जो व्यक्ती शेतकऱ्यांच्या बाबतीत, जो व्यक्ती अधिकाऱ्यांच्या बाबतीत, जो व्यक्ती त्या ठिकाणी त्या नागरिकांच्या बाबतीत, जो व्यक्ती त्यांच्या पत्नीच्या बाबतीत, जो व्यक्ती आमच्या शिवसेना पक्षाच्या बाबतीत बोलतो त्याला ठेवण्यात काही घेण्यात काही अर्थ नाही आहे. दुसरे आपले कार्यकर्ते भरपूर आहेत, त्यांना तुम्ही मोठं करा ना, तुम्ही यांना घेऊन काय करणार? म्हणजे हे आमच्या अंबादास दानवेची चूक आहे. मी स्पष्टपणे ओपनली त्या ठिकाणी बाईटमध्ये देतो, मला ते आवडत नाही. तुम्ही आपल्या एखाद जुन्या शिवसैनिक असेल त्याला मोठं करा, तरुण शिवसैनिक त्याला मोठं करा, याला काय करणार? अरे हा मासाहेब मीनाताई ठाकरेंच्या अगेन्स्ट बोलला तर आपण कसं काय सहन करायचं? आपण नाही सहन करायचं. उद्धव साहेबांबद्दल बोललं आम्ही कसं सहन करायचं? म्हणून हे चूक आम्ही नाही करणार, मी तर होऊ देणार नाही चूक. ओके.
चालेल. हे होते माजी खासदार चंद्रकांतजी खैरे. मी राम बुधवंत, NavaRashtra Chhatrapati Sambhajinagar.